माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी हरीश सर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक पत्रलेखनाचा विषय अभ्यासणार आहोत. आजचे आपले जे पत्र आहे ते अनौपचारिक पत्र अर्थातच informal letter आहे आणि आजच्या आपल्या पत्राचा विषय आहे मोठ्या भावाचे आभार मानणारे पत्र. तर ते का आभार मानला आहे, कशासाठी मानला आहे हे आपण आता बघणार आहोत. पत्रलेखनाची सुरुवात करत असताना दिनांक सर्वप्रथम आपण लिहितो, दिनांक 31 जानेवारी 2023. प्रिय अजिंक्य दादा, सप्रेम नमस्कार. दादा, सर्वप्रथम अशी अपेक्षा करतो की तू सुखी, आनंदी आणि मजेत असशील. तुझा अभ्यासही चांगला चालला असेल. तसेच आम्हीही इकडे मजेत आहोत. तसेच आम्हीही म्हणजेच मी, आई, बाबा आम्ही सुखी आनंदी आहोत, त्यामुळे चिंता नसावी. दादा, मला खूप अभिमान आहे की मला तुझ्यासारखा मोठा भाऊ आहे. तू नेहमीच माझा विचार करतोस. काल माझ्या वाढदिवसानिमित्त तू मला जी सायकल पाठवली आहेस त्याबद्दल तुझे खूप खूप मनपूर्वक आभार. सायकल खूप छान आहे, मला खूप आवडली. मात्र दादा, काल वाढदिवसाच्या निमित्तानं मला तुझी खूप आठवण आली. दादा, मीही आता संकल्प केला आहे की मी खूप खूप अभ्यास करणार आहे व तुझ्यासारखाच डॉक्टर होणार आहे. पुन्हा एकदा तू पाठवलेल्या सुंदर सायकलबद्दल तुझे खूप खूप आभार. तुझा लहान भाऊ अक्षय विजय चांदणे, मुक्काम पोस्ट घोणसी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. आणि शेवटी आपण ईमेल लिहिलेला आहे akshay.v@gmail.com. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, जर आपणास माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा अजूनही आपण जर माझे चॅनल प्रथमच पाहत असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अभ्यासांच्या व्हिडिओसाठी माझे चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसह. धन्यवाद.